Meen rashi November 2025 Masik Rashi bhavishya. Meen rashi, आता नोव्हेंबर महिना सुरू होणार आहे आणि या महिन्यात ग्रह आणि ताऱ्यांची हालचाल तुमच्यासाठी अत्यंत शुभ मानली जात आहे. ज्योतिषी म्हणतात की या नोव्हेंबरमध्ये राशींना करिअर, व्यवसाय आणि आर्थिक आघाड्यांवर प्रचंड फायदा होऊ शकतो. ज्यांचे काम बऱ्याच काळापासून प्रलंबित आहे त्यांना नोव्हेंबरमध्ये ते लवकर पूर्ण होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया नोव्हेंबर महिना हा Meen राशीसाठी कसा असेल. नोव्हेंबर महिना हा Meen राशीसाठी शुभ राहील. तुमच्या पैशांचा ओघ वाढेल. तुम्ही उत्कृष्ट पैशाचे व्यवस्थापन कराल. तुमच्या आहाराची आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. तुम्हाला दीर्घकाळापासून सुरू असलेले व्यवसायातील नुकसान भरून काढण्याचा मार्ग सापडेल. तुम्ही एका आनंददायी सहलीला जाऊ शकता. हा महिना आत्मपरीक्षण आणि नियोजनाचा महिना आहे. सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे तुमच्या कारकिर्दीत यश मिळेल. आर्थिक बाबतीत हुशारीने गुंतवणूक करा. Meen rashi, या महिन्यात तुमचे समर्पण आणि कठोर परिश्रम आता फळ देत आहेत. या महिन्यात तुम्हाला सर्जनशील प्रयत्नांमध्ये आर्थिक आराम किंवा समाधान मिळू शकते. तथापि यशानंतर आत्मसंतुष्ट होऊ नका याची काळजी घ्या. तुमच्या यशाचा आनंद एकट्याने घेण्याऐवजी ते इतरांना शिकवणे, मार्गदर्शन करणे किंवा सहयोगी कलात्मक प्रयत्नांद्वारे शेअर करा. यावेळी तुमच्या ऊर्जेची आणि मर्यादांची जाणीव ठेवण्याची सूचना देते. 16 नोव्हेंबर नंतर सामाजिक जबाबदारी आणि अपेक्षा अचानक वाढू शकतात. सर्व काही स्वतःवर घेण्याऐवजी कामे वाटून घेण्यास आणि इतरांकडून मदत स्वीकारण्यास शिका. नेहमी त्याग करण्याची भूमिका टाळा, कारण थकवा आणि ताण तुम्हाला कमकुवत करू शकतो. तलवारीचा एक्का सूचित करतो की महिन्याच्या मध्यात तुमच्यावर एक मोठी अंतर्दृष्टी किंवा सत्य उदयास येईल. यामुळे यशस्वी प्रकल्प, नातेसंबंध किंवा गुंतागुंतीच्या परिस्थितीत स्पष्टता येऊ शकते. प्रकल्पांचा पाठपुरावा करताना किंवा वाद सोडवताना धैर्याने पुढे जा, परंतु वेळ आणि तर्क आणि तर्कावर अवलंबून राहू नका. तुमच्या अंतर्ज्ञानाचाही विचार करा. या महिन्यात तुमच्यासाठी तुमच्या पाण्याच्या घटकाचे संतुलन अग्निमय क्रियाकल्पांसह करणे महत्त्वाचे आहे, जसे की मेणबत्ती, ध्यान, योग किंवा तुम्हाला उत्साह आणि ऊर्जा देणारी कोणतीही क्रिया. दृढता एकत्रित केल्यावर तुमच्या जीवनात शक्ती आणि सुरक्षितता आणते. महिन्याच्या शेवटी तुम्हाला सत्याची सखोल समज किंवा जाणीव होईल, जी तुम्हाला प्रामाणिकपणा आणि धैर्याने पुढे जाण्यास प्रेरित करेल. Meen rashi, नोव्हेंबर महिना हा तुमच्यासाठी खूप रोमॅन्टिक असू शकतो. वृषभ राशीत पौर्णिमेसह जुने मजकूर, संदेश किंवा फोटो काढून टाकण्याची वेळ आली आहे, जे तुम्हाला माजी जोडीदाराबद्दल किंवा तुमच्या आयुष्यात कोणत्याही स्वरूपात राहण्याची आवश्यकता नसलेल्या लोकांबद्दल पाहू इच्छित नाहीत.
वृश्चिक राशीतील अमावस्या प्रवास आणि उच्च शिक्षणाचे दरवाजे उघडते. तुम्हाला पुन्हा शाळेत जायचे आहे का? तुमचा पासपोर्ट तयार आहे का? तर शहराबाहेर जाण्यासाठी आवश्यक असलेल्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याकडे असल्याची खात्री करा. आणि वा Meen rashi, बघा तुम्ही पुढे आला आहात. तुम्ही स्वतःसाठी निर्माण केलेल्या या नवीन जीवनाचा आनंद घेत आहात. आता तुम्ही खूप साधन संपन्न आहात. तुम्ही तुमची नवीन भूमिका परिधान करत आहात आणि ती एका बॉससारखी स्वीकारत आहात. लोक तुम्हाला या नवीन प्रकाशात पाहू लागतात. विरोध करणारे स्वतःला गप्प करतात. तुम्ही अनेक पातळ्यांवर योग्य व्यक्ती आहात. तुम्ही तुमच्या नवीन नोकरीत, व्यवसायात, नातेसंबंधात किंवा वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला जे हवे होते त्यात आहात. हा उत्सव साजरा करण्याचा एक उत्तम काळ आहे. स्वतःला बक्षीस द्या. Meen राशीसाठी नोव्हेंबर 2025चा हा महिना नवीन प्रेरणा आणि काही आत्मनिरीक्षणात्मक क्षणांचे मिश्रण घेऊन येतो. तुमच्या पहिल्या, पाचव्या, सातव्या, आठव्या, नवव्या आणि 12व्या घरातील ग्रहांच्या हालचाली वाढ, उपचार आणि थोडे आत्मपरीक्षणाचे वातावरण तयार करतात. करिअर, नातेसंबंध, आरोग्य, आर्थिक आणि या सर्व गोष्टींमध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी काही सौम्य मार्गदर्शन करेल. तुमच्या व्यावसायिक जीवनात विशेषतः जेव्हा मंगळ, बुध आणि नंतर शुक्र तुमच्या विस्तार, उच्च शिक्षण आणि लांब प्रवासाच्या नवव्या घरात एकत्र येतात, तेव्हा तुम्हाला एक हालचाल दिसून येईल. महिन्याच्या सुरुवातीपासूनच वृश्चिक राशीत, जे तुमचे नववे घर आहे, मंगळ आणि बुध तुमची उत्सुकता आणि प्रेरणा जागृत करतात. जर तुम्ही पुढील शिक्षण, आध्यात्मिक उपक्रम किंवा कामाशी संबंधित प्रवासाचा विचार करत असाल तर हा तुमच्यासाठी हिरवा कंदील आहे. 16 नोव्हेंबरच्या सुमारास जेव्हा सूर्य, मंगळ आणि बुध वृश्चिक राशीत सामील होईल तेव्हा तुम्हाला महत्त्वाकांक्षेचे लाट आणि नवीन पाया रचण्याची इच्छा जाणवू शकते. सादरीकरणे, प्रकाशने किंवा दूरच्या संपर्काशी संपर्क साधणे आता सकारात्मक परिणाम देऊ शकते. 23 ते 24 नोव्हेंबरच्या आसपास बुध पुन्हा तूळ राशीत आणि तुमच्या आठव्या घरात जाईल, तेव्हा बदलाकडे लक्ष ठेवा. यामुळे काही गोपनीय चर्चा होऊ शकतात किंवा तुम्हाला संयुक्त प्रकल्प आणि सामायिक संसाधनांचा आढावा घ्यावा लागू शकतो. एखादी लपलेली संधी समोर आली तर आश्चर्यचकित होऊ नका, फक्त बारीक बारीक वाचा. संपूर्ण महिन्यात तुमच्या पहिल्या घरात शनीची स्थिर उपस्थिती तुम्हाला जबाबदारी घेण्यास आणि परिपक्वतेने वागण्यास प्रोत्साहित करते. तुमचे प्रयत्न वरिष्ठांकडून लक्षात येतील, विशेषतः जर तुम्ही शिस्तबद्ध आणि संयमी राहिलात तर. प्रेमाचा ग्रह शुक्र महिन्याची सुरुवात तुमच्या सातव्या घरात कन्या राशीत करतो, जो भागीदारीवर सौम्य प्रकाश टाकतो. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडे विशेष आकर्षण वाटू शकते किंवा जर अविवाहित असाल तर तुम्ही कामाद्वारे किंवा दैनंदिन दिनचर्येद्वारे एखाद्या मनोरंजक व्यक्तीशी संपर्क साधू शकता. 2 नोव्हेंबरपर्यंत शुक्र तूळ राशीत आणि तुमच्या आठव्या घरात प्रवेश करतो, ज्यामुळे जवळीक वाढते आणि विश्वास, आर्थिक किंवा सामायिक ध्येयांबद्दल महत्त्वाच्या संभाषणांना चालना मिळते.
जुन्या जखमा भरून काढण्यासाठी आणि असुरक्षिततेसह उघडण्यासाठी हा एक शक्तिशाली काळ आहे. महिन्याच्या मध्यात सूर्य आणि नंतर शुक्र तुमच्या नव्या घरात प्रवेश करत असताना तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला एकत्र प्रवासाची योजना आखण्याची किंवा आध्यात्मिक वाढ करण्याची प्रेरणा मिळू शकते. सामायिक साहसांमुळे उत्कटता पुन्हा जागृत होऊ शकते. अविवाहितांसाठी वेगळ्या पार्श्वभूमी किंवा संस्कृतीतील एखाद्या व्यक्तीसोबत प्रणय फुलू शकतो. फक्त इतरांना आदर्श बनवण्याची प्रवृत्ती पाहण्यासारखी आहे. तुमच्या राशीतील शनी तुम्हाला लोकांना जसे आहेत तसे पाहण्यास सांगतो, जसे तुम्ही त्यांना हवे तसे नाही. आरोग्याच्या बाबतीत हा संपूर्ण महिना तुमच्या पहिल्या घरात शनी असल्याने तुमच्या शरीराचे ऐकणे आणि त्यांच्या मर्यादांचा आदर करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या आरोग्य दिनचर्यांबद्दल तुम्हाला अधिक गंभीर वाटेल, जी चांगली गोष्ट आहे. आता नियमित सवय लावल्याने तुम्हाला फायदा होईल. तुमच्या पाचव्या घरात गुरु खेळकर ऊर्जा घेऊन येतो, म्हणून तुम्हाला आनंद देणाऱ्या क्रियाकल्पांसाठी वेळ काढण्यास विसरू नका. मग ते नृत्य असो, चित्रकला असो किंवा फक्त बाहेर फिरणे असो. आठव्या घरातील लक्ष विशेषतः 2 ते 24 नोव्हेंबर शुक्र आणि बुध येथे भ्रमण करत असल्याने प्रजनन आरोग्य, सामायिक ताण किंवा कोणत्याही दीर्घकालीन समस्यांकडे लक्ष देण्यास सुचवते. जर वैद्यकीय तपासणी उशिरा झाली असेल तर ती पुढे ढकलू नका. 17 तारखेच्या सुमारास सूर्यराशी बदलत असताना तुम्हाला तुमच्या ऊर्जेत सूक्ष्म वाढ जाणवू शकते. स्वतःची काळजी घेण्यासाठी पुन्हा वचनबद्ध होण्यासाठी याचा वापर करा. एकंदरीत पाहता Meen राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिना, या महिन्यात तुम्हाला संपर्कांचा फायदा घेता येईल. तुम्हाला तुमची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल. नवीन क्षेत्रात प्रवेश करण्याची संधी मिळेल. कोणतीही अडचण येण्याची शक्यता नाही. ग्रहांच्या स्थितीमुळे तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकाल. काम करण्यासाठी पैशांची कमतरता भासणार नाही. नवीन योजना देखील मिळतील. तुम्हाला मुलांकडून सहकार्य मिळेल. वादग्रस्त बाबींमध्ये विजय मिळेल. कुटुंबासोबत वेळ चांगला जाईल. भावंडांकडून सहकार्य मिळेल. मुलांकडून काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. तुमच्यासाठी वातावरण अनुकूल असेल. काही धार्मिक कार्यक्रमांमध्येही भाग घेऊ शकाल. Meen राशीच्या लोकांना नोव्हेंबरमध्ये आराम करता येईल, कारण या महिन्यात त्यांना काहीही त्रास होणार नाही आणि ते जीवनाचा पूर्णपणे आनंद घेऊ शकतील. या काळात तुमच्या जवळच्या लोकांवर लक्ष केंद्रित करणे तुमच्यासाठी सर्वोत्तम राहील. तुमच्या सहानुभूती आणि दयाळूपणामुळे तुम्ही ज्यांना गरज असेल त्यांना मदत करू शकता आणि त्यामुळे तुमचे हृदय उबदार होईल. या महिन्यात तुमच्या नातेवाईकांच्या चेहऱ्यावरील हास्य तुमच्यासाठी महत्त्वाचे असेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल काळजी करण्याची गरज नाही, म्हणून स्वतःला आनंदी ठेवा आणि सुट्टीसाठी जा किंवा स्वतःसाठी काहीतरी चांगले खरेदी करा. एकंदरीत पाहता नोव्हेंबर महिना हा Meen राशीसाठी शुभ असणार आहे.